मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत ज्या बैलानं मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात आपली कमी वेळेत ओळख केलेला कनेरखेडकरांचा माणिक, त्याचे मालक आपल्या सोबत आहेत. तर आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. बैल एवढा चर्चेत आहे आता सध्या, म्हणजे भरपूर त्यांनी कष्ट घेतलेलं असणार आहे बैलाला असं चर्चेत आणाय किंवा अख्ख्या महाराष्ट्रातल्या बैलाच्या सोबत आता तो पाहायला चांगल्या चांगल्या. दादा, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
अजय यादव, कनेरखेड.
माणिकला आपण खरेदी केलेला का घरच्या गायचा?
खरेदी केला.
कुठून खरेदी केलेला?
विसापूर मधनं विठ्ठल पाहुण्यांपासून घेतला.
आता आपण बैल घेताना काय वय काय होतं त्याचं?
15-16 महिन्याचा होता.
15-16 महिन्याचा. काय हो दादा, तुम्ही आता 15-16 महिन्याचं वासरू घ्यायचं म्हणलं तर किती रुपयाला घेतलेला?
18,000 रुपयाला घेतला.
18,000 म्हणजे तशी कमीच किंमत त्याची घेतलेली. पण ज्यावेळेस तुम्ही वासरू घेतले दादा, त्याला काय असं तुम्ही लाख 2 लाख असे काय विक्रमी किंमत पण किंवा रोख रक्कम दिली ना, पण असं वाटलेलं का पुढं पुढं जाऊन ही वासरू नाव करल किंवा पळल? काय क्वालिटी बघितली?
तसं वाटलेलं म्हणून तर आपण घेतला बैल. आणि आमचा घरचा सोन्या आहे. सोन्यानं शिकवला. राजा एक आहे. आता हे झाला एक्सपायर तो. पण राजानं आणि सोन्यानं दोघांनी शिकवला बैल.
आता ज्यावेळेस वासरू आपण घरी आणले ना, त्यावेळेस कसं आहे माहितीये का, शहाणा बैल लागतो आपल्या दावणीला. सोन्यासारखा शहाणा बैल आहे.
हो.
बहुतेक सोन्यानं अख्ख्या महाराष्ट्रात त्याची ओळख आहे त्या बैलाची, कारण सोन्याच्या बैलासोबत वासरासोबत पळतो, ती वासरू एक नंबरातच जाते. रिझल्ट आपल्या हिंद केसरी आहे, कारण रिझल्ट आता तुमच्याच दावणीला आहे.
महाराष्ट्र हिंद केसरी झाली ती. हो.
त्याच्यासोबत शिकला आणि सगळ्या महाराष्ट्रात फेमस झाला.
हो.
तर कसं कसं सुरुवातीपासून कसं त्याचं नियोजन केलं?
नाही, आम्ही फेरायला म्हणून गेलेलो कुमटा फाट्याला, घरचीच गाडी घेऊन. आणि तिथं ओपनची गाडी एक संघटी सोडायची होत्या, ती म्हणते आपली 500-500 शर्यत करू. मग तिथं गाडी मारली. तेव्हापासून वाटलं की ह्यो काहीतरी करेल पुढं.
त्यावेळेस पायरा कोणता होता?
सोन्याच होता आमचा घरचा.
सोन्यासोबतच घातलेला.
हो. कुठलं बी वासरू घेतलं आम्ही तर पहिलं आमच्या घरच्या बैला बरं सांगतो.
दादा, माणिकला ज्यावेळेस तुम्ही सांगितलं 500-500 वर शर्यत केली आणि तिथं नंबर केला, त्यानंतर त्याचं कुठनं चांगली वाटचाल कुठनं चांगली चालू झाली की नामांकित व्हायला सुरुवात झाला?
कोरगावचं 5 तोळ्याचं मैदान होतं, अक्षय घोरपडे यांनी घेतलेलं. तिथं आदत वासरू होतं. तेव्हा आम्ही सोन्यान दोन्हीच हाणलेली. तेव्हा गाडी राहिलेली फायनलला ओपनच्या मैदानात. 1200 गाडीची नोंद होती. तेव्हा आदत खून राहिलेला एकच आदत. आणि गट सेमी कडनं काढलेला. फायनल काय झालं नाही, दुसऱ्या दिवशी होतं पण ते कॅन्सल झालं. घरचा साज पाहिला आमचा महाराष्ट्र केसरीला.
आता सुरुवातीला आपल्याला चांगले नामांकित पैरे भेटले नसतील, मग कसा उजेडात बैल कसा आला?
आमचा एक मित्राचा राजा म्हणून बैल होता, सोहलीचा घेतला कनेरखेडमध्येच, त्याच्यावर हाणला, परत सोन्यावर, मग तिथनं पुढं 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 वर वर गेलो.
आता सगळ्यांची इच्छा असते मोठ्या बैलातनी पळायची. आपल्याला पहिल्यांदा कुठल्या मोठ्या बैलासोबत आपला बैल मैदानात आला किंवा दिसला किंवा त्याचं नियोजन झालं?
नाही, आता हे 2 महिन्यातच मोठ्या बैलातनी बैल पळाला. नाहीतर पहिला 2 नंबरचे बैल घेऊन सगळ्या मारत होतो गाड्या. 1 नंबरच्या गाड्या 2 नंबरचे बैल घेऊन मारत होतो, म्हणून आपण 1 नंबरात आलो वर.
म्हणजे मित्रांनो बघा, त्यांनी एवढी चांगली गोष्ट सांगितली की सगळ्यांचं म्हणणं काय असतं, आपल्याला 1 नंबरचा टॉपचा बैल पाहिजे. पण त्यांनी आता सांगितलं जसं की 2-3 नंबरातली बैल घालून 1 नंबर मध्ये आलो आणि ऑटोमॅटिक दादा तुम्ही सांगितलं जसं ज्यावेळेस आपला बैल पळतो ना त्यावेळेस त्याचं नाव होताना कोण असं रोखू शकत नाही किंवा अंधारात राहू शकत नाही, आणि ती करून दाखवले माणिकनं.
नाही नाही,
आणि आता जवळजवळ आता पायऱ्याला तुम्हाला अडचण येतात का काय?
अजिबात नाही.
फोन येत असतील?
हो, भरपूर फोन येतात ते.
हम्म हम्म
आणि आम्ही सगळ्यांना बैल देतो, फक्त दाट बैल पळवत नाही म्हणून माणसं त्रास होतोय, नाहीतर बैल सगळ्यांना भेटणार.
हम्म हम्म हम्म. आता तुम्ही सांगितलं सगळ्यांना बैल भेटणार, पण दादा कसं असते माहितीये का, सगळ्या बैलांच्या तर पळण्याची थेरी वेगळी असते. आपण ज्यावेळेस पायरा करतो का नाही माणिक सोबत, त्यावेळेस तुम्ही पुढचा बैल बघताना काय म्हणजे त्यात चॉईस करताना काय बघता की बाबा हा बैल माणिक सोबत जर घातला तर आपली गाडी नंबरात राहील?
आम्ही मैदानात असतो ना रोज, मग बघतो ह्या मैदानात बैल कसा पळतोय, 1-2 मैदान लागोपाठ बघतो, मगच नियोजन करतो बैलाचं, तर नाही.
हम्म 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 हम्म. आता काय काय लोकांचं काय होतंय, एखाद्याचा बैल पळत असला तरी तो बैल दाबतोय किंवा बैल गाडीवर पडतोय असं असतंय. मग असं कधी वाटतं का की एखादा पायरा केलाय ना आपली चुकी झाली हा पायरा करून?
तो कवा तरी होत असं, पण आता बाहेरनं पळतो त्यामुळं त्यांचा बाहेरनं नसला पळत तेव्हा आतनं आपला बाहेरनं दो एखादी बाहेरनं पळतो, दो एखादी आतनं पळतो बैल, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आता.
हम्म हम्म हम्म. आता भरपूर लोक बोलतात काय माहितीये का, आमचा बैल पळतोय पण आमच्या बैलाला पायरा भेटत नाही किंवा अंधारात आहे. आपलं कधी असं झालंय का?
झालंय, भरपूर वेळा झालंय.
काय कधी झालं?
अहो, आम्हाला नागाच्या कुमट्याला बी पायऱ्याला फसवलं, परत राटण्याला बी पायऱ्याला फसवलं, पण दोन्ही मैदानात आम्ही राहिलो टॉपचे बैलांच्या बरोबर.
हम्म हम्म
नागाच्या कुमट्याला बकासूरवाल्यांनी आपल्याला फोन केला, मामानी मोबाईलच्या, म्हणजे आपली गाडी हाणू, आम्ही म्हणलं चालते हाणू.
हम्म
आणि संध्याकाळच्या 11 वाजता तो पायरा झाला बकासूरचा आमचा.
हम्म
आणि राटण्याला त्या दिवशी एकावर पायरा झाला, अचानक त्या माणसानं फसवलं आम्हाला, बैल येणार नाही म्हणते.
हम्म हम्म हम्म
आणि परत पायरा नव्हता म्हणून आम्ही दैवतला फोन केला.
हम्म
दैवतनं जुळेवाडीचा राजानं आम्ही पळालो, कडेने सिमी काढला, फायनलला 2 नंबर केला.
हम्म हम्म.
काय हो माणिकचं वैशिष्ट्य काय सांगचाल? आपल्या धावणीला सोन्यासारखी मोठी बैल झाली ती, पण माणिक पण आता त्याचं नाव ठेवतोय.
बैल पहिल्यापासूनच एकदम आम्हाला नाराज करत नाही कवा, कुठल्याही मैदानात जाऊ द्या, बैल नाराज म्हणून कवा करत नाही. भलं आम्हाला पैशाची जी अपेक्षा नसते, आम्हाला गुलाल महत्वाचा असतो आणि आम्ही तो गुलालात राहतोच. लागोपाठ 16वं मैदान आहे आजचं.
16.
हो, 16वं लागोपाठ, एक बी मैदान फेल नाही. 16वं मैदान आहे आजचं, गुलालातच आहे बैल.
माणिकची काय तुम्ही खासियत काय सांगचाल?
माणिक निम्यातनं पुढं गाडी ओढतो. निकालात किती बी गाडी दुसऱ्या पुढं पाहिलं तर निकालात मारणारच गाडी. खालचं फक्त 100च फूट बैल कमी पळतो, नाहीतर परत हातातच धरायचा बैल. आणि आतापर्यंत ज्या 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 बैलावर घातला त्या त्या बैलांच्या वर गाडी बांधूनच पळाला बैल. दोनच बैल फक्त बकासूर आणि आजचा बलमा गाडी बांधली नाही, नाहीतर सगळ्यांच्या बरोबर गाडी बांधून पळाला बैल.
तुम्ही सांगितलं दादा गाडी बांधून, गाडी का हो बांधायला लागते माणिकवर?
बैल निकालात लय गाडी ओढतो, दुसरी बैल तासात जातात ती. मग आता कुठल्या मैदानात लॉबीटेसला निकाल नसतो, कुठं असतो, मग ते घोटाळा होतो ना, हातातला चान्स घालवायचा म्हटलं मग आम्ही आपलं आमच्या बैलावर गाडी बांधतो.
त्यामुळे गाडी बांधायला लागते त्याच्यावर. आता तो उजवीला पळतोय ना?
दुई खांदी.
दुई खांदे.
दुई खांदी बाहेरनं. दुई खांदी बाहेरनं पोहतो बैल.
माणिकनं ज्यावेळेस तुमचं नाव केलं महाराष्ट्रात त्यावेळेस कसं म्हणजे तुमच्या जीवनात काय बदल झालं? बैलाने एवढं नाव केले, या सोन्याने केलेलं आधीच.
चार माणसं घरी येतात, ते चार माणसांचं फोन येतात, ते त्याच्यातच समाधान आहे आम्हाला, बाकी काही नाही. आणि तेवढंच माणिकनं करून दिलं आम्हाला. सगळे मोठे मोठे लोक सुद्धा फोन करतात ते आम्हाला. बस मग बाकी काय पाहिजे अजून.
दादा तुम्ही सांगितले नाव केलं, एखादा मुका प्राणी पळत असतो ना आपल्या दावणीला, त्यावेळेस असं कधी होतं का हो, की बाबा आता बैल आपला पळतोय आणि तुम्ही ज्यावेळेस बाहेर जाता कुठं, तुम्हाला एखाद्या असे म्हणजे बिना ओळखीचे किंवा दुसऱ्या गावातल्या लोकांना असं जवळ आले किंवा माणिकचे मालक आहेत, असं कधी झालंय का?
हो, झालंय की.
काय किस्सा झालाय?
आम्ही मुंबईत गेलो होतो तेव्हा दोघं ते काय आली तिथली, म्हणजे तुमचाच माणिक का? म्हणलं हो. म्हणजे आम्हाला भेटेल का? म्हणलं देतो. तेव्हा आनंद वाटतो ना, बैला म्हणून आपलं नाव केलं, माणसांनी नाव ओळख करून दिली. कनेरखेड गाव हे कुणाला माहित नव्हतं कुठं आहे, बैलानं आमच्या दाखवून दिलं कनेरखेड गाव कुठं आहे.
माणिकने दाखवून दिलं. बैल आपल्या दावणीला एवढं हिंद केसरी करतात, काय नक्की करता तुम्ही?
काही सोन्या आहे त्यामुळं, सोन्यामुळे आमच्याकडे हिंद केसरी बी होता ती, महाराष्ट्र केसरी.
आमच्याकडे जी जी वासरं झाली ती सगळी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी झाली. आता बी दोन घरी आहे ती वासरं, ती सुद्धा सोन्या परत तालीम चालू आहे त्यांना.
काय करायला लागते हो ज्यावेळेस आता नामांकित होण्यासाठी आणि महाराष्ट्रात बैल आपला कायम टॉप 10 मध्ये राहण्यासाठी काय काय करायला लागले तुम्हाला?
काय वायदे थोडीफार द्यायला लागली, परत फोन ही करायला लागलं सगळ्यांना, तेव्हा बैल आपला टॉपला.
कधी नकार पण आला असेल?
हो, भरपूर जाणार, कमी जास्त होतच राहतं ते, त्याला काय खचून जायचं नाही.
हम्म.
ठेव नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, असं आमचं चालू असतं.
वायदे आतापर्यंत किती हो दादा तुम्ही दिले?
5-6 लाख रुपये दिली होती.
5-6 लाख दिले. दादा, हे एखाद्या गरीबाचं काम आहे का हो बैल पळवणं?
नाही नाही, गरिबांचं काम राहिलं नाही, पहिलं होतं. आता शब्दाला माणसं जागत नाही ते ना, त्यामुळं ज्याला त्याला फोन करेल ते वायदेच मग. आता आम्ही बी वैयक्तिक वायदे घेतोच. आता आम्ही दिले म्हटल्यावर आम्ही घेतोच वायदे. आम्हाला बी कोणाचा फोन आला तर आम्ही वायदे मग.
आता तुम्ही सांगितलं दादा वायदी घेताच तुम्ही, कारण तुम्ही पण दिली, पण हे कितपत योग्य आहे हो वायदी घेणं?
हो. वायदे आता बैल उजेडात आणायचं म्हटलं ना वायदे द्यायला लागणारच. त्याच्यावर बैल उजेडात येतोय का? तर त्याचा रतीब आलं, गाडी भाडं आलं, ड्रायव्हरांचं, चारा आहे. आता मकाचा चारा एक घ्यायला गेलं तर 2,500 रुपयाला म्हणतात ते 150 फुटाचा. मग पैसे त्याला वायदे घ्यायलाच लागणार. आणि जमीन नाही आपल्याला, सगळं आहे दोन बैलांच्या जीवावर चालू आहे आता, त्यामुळे आम्ही वायदे घेतो.
म्हणजे कुठंतरी आपल्या बैलाचा पण खर्च निघाला पाहिजे.
हो.
किंवा अजून आपला बैल जर पळत असो, असं कधी झालंय का हो दादा की वायदी घेतली आणि असे एकदम हलक्यातला बैल भेटला आणि मार खाल्लाय गाडीने?
नाही, तसं नसतं आम्ही केलं, घातलं तर टॉपच्यालाच वायदे देत होतो आम्ही.
नाही, आपल्याला ज्या आपण वायदी ज्यावेळेस घेतली त्यावेळेस असा हलक्यातला बैल घालून असा गट मार खाल्लाय का कधी?
नाही नाही, गाडी गटाला आतापर्यंत मारच खाल्ला नाही. किती मोठे मैदान झाले पण मार म्हणून गटाला खाल्ला नाही आपण का. सेमीला कमी जास्त काय बी होईल वासर हे असल्यावर, पण बैलाला बैल लागला की म्हणायचं नाही कोणी गाडी मारेल म्हणून. आता हा या गटाला तर म्हणायचं नाही. आणि कुठल्याही कडे येऊ द्या, कशी बी येऊ द्या, बैलगाडी एकटा ओढून लावतो, बैलाच्या धमक बी आहे तेवढी, निकालात गाडी वाढणार का तर वाढणार बैल.
असं इथपर्यंत पोचायसाठी, नाव एवढं करण्यासाठी काय काय अडचणीला तोंड द्यावं लागलं?
फक्त काही असंच बैल ह्याला त्याला मागायची, परत नियोजनाचं आता आता दैवत करतोय नियोजन, विकास सर आहे ते दैवतनं आपल्याला भरपूर सहकार्य केलं. त्यांचा फाजील आपल्याला पहिल्यांदा त्यांनी स्वतःहून सांगितलं की फाजील आणि दोन्ही हाणू, तेव्हा मग मोठ्या पायऱ्यात आम्ही घुसलो सगळ्यात मोठ्या.
परत जोयवाडीचा राजा, परत बकासूरचं नियोजन त्यांनीच केलेलं, विठ्ठल नाना, दैवत आणि मामा मोहिलचं. त्या तिघांचं नियोजन झालं आणि मग आमच्यापाशी फोन आला.
असं बैलाच्या ह्या एखाद्या मैदानात पळायलाय आणि असं तुमचं मन कधी भरून आलं किंवा डोळ्यातनं पाणी निघाले, खरंच माणिकनं मन जिंकलं?
बुलेटला तसं झालेलं.
काय झालेलं किस?
बुलेटच नव्हती आम्हाला, सगळ्या गाड्या भेटल्या आतापर्यंत, पण बुलेटच हुलकावून दाखवत होती. मग त्या दिवशी वांगीत कडनं एक नंबर केलं बुलेटला. उदयदादांचा तेजा आणि माणिक होता. गट सेमी फायनल एकदम सुट्ट, फायनलला असं घासून नाही, दोन टांग्यानं बुलेटचं फायनल केलं आम्ही वांगीत. मग तेवढीच इच्छा होती, ती इच्छा पूर्ण केली बैलांना. नाही तर टू व्हीलर भरपूर भेटल्या, स्प्लेंडर, शाईन, युनिकॉर्न, भरपूर गाड्या भेटल्या, बुलेटच राहिलेली. मग ती बुलेटची इच्छा बैलांना पूर्ण केली त्या दिवशी.
आता दादा कसं आहे माहित आहे का, तुम्ही सांगितलं गाड्या भरपूर घेतल्या, फक्त बुलेटची इच्छा ती पण पूर्ण केली मित्रांनो माणिकनं त्यांची. आतापर्यंत त्याची अशी किती म्हणजे बक्षीस घेतली त्यानं किंवा मोठे मोठे बक्षीस कितीपर्यंत आता घेतलंय?
आता सगळ्यात मोठं म्हणलं तर मग बुलेटच घेतलं आणि अशा स्प्लेंडर, युनिकॉर्न हे त्या
अशा रोख रकमा?
रकमाची भरपूर बक्षीस झाली, सांगू बी शकत नाही इतके फायनल झाले त्याची. आणि आता तर हे लागोपाठ 16 मैदान आहे आजचं, गुलालातच आहे. 1-2 1-2 चालूच आहे आमचं. बैलाला बैल लागला की एक होत.
बैल पळत असतो आपला, चर्चेत असतो. गावात काय क्रेज असते?
गावात काय आता गावाच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण केली बैलांना, त्यामुळं आता आमच्या शेजारी मैदान आहे, 3च किलोमीटर, अख्खं गाव बघायला आले.
हा. म्हणजे हा हा
बैल आपला पायाना म्हणलं की, म्हणून आम्ही पायरा बी तसाच केला आणि आम्ही फोन केला, अक्षय लगेच एका मिनिटात हो म्हटला आम्हाला.
हा
तो पायरा 8 दिवस झाला अगोदर झाला होता, विकास सरांनी केलेला पायरा राखणीच्या मैदाना दिवशी. तेव्हा आम्हाला अक्षय बी म्हणला लगेच देतो बैल आपली गाडी हाणून.
दादा तुम्हाला पैरे भेटते आता, काय हो कारण तुमचा एक फोन जातो की लगेच पायऱ्याला हो बोलतात?
बैल पळतोय आपला आणि आपण पहिले बैल दिलेली आहे ती सगळ्यांना.
हेच मला त्यांच्या तोंडानं मित्रांनो ऐकायचं होतं किंवा तुम्हाला सांगायचं होतं की ज्यावेळेस आपला बैल पळत असतो त्यावेळेस तुमचा एक फोन जातो, त्यावेळेस पुढचा कधीच तुम्हाला म्हणू शकत नाही की मला पुढचा पायरा मी केला किंवा काय. ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस पुढचा पण आपल्याला लगेच म्हणतो की करूया नियोजन. त्यामुळे आपला बैल पळायला पाहिजे हे महत्वाचं आहे. त्यावेळेसच आपलं कुठेतरी नाव होऊ शकतं आणि पायऱ्याला अडचण येत नाहीत. तर ही स्वरा पण आली आहे मित्रांनो, जरा स्वराचं घेऊया काय मत जाणून आहे, कारण तिच्या नाव एवढ्या वर्ष झाले. स्वरा इकडे बाळा, स्वरा, पहिल्यांदा तुझं नाव सांग संपूर्ण.
स्वरा कुंडलिक उदावले.
हा, आता कायम तू अड्ड्यात आहे ना?
हो.
आज मागून आलीस?
हो.
आहे ना? काय सांगशील माणिकचं, काय वैशिष्ट्य सांगशील? हिंद केसरी बैल आपल्या दावणीला झालेत सगळे, माणिक आहे.
त्याला त्याला सांगायचं म्हणजे कमीच आहे.
हा, काय म्हणजे तुला काय वाटतंय, दोन शब्दात सांग. तू लहान बाळ आहेस, तुला काय वाटतंय?
मला आनंद असतो सारखा.
हा, सारखा आनंद असतो का म्हणजे स्वरा, तुला आनंद का असतो माणिकला बघितल्यावर किंवा काय?
सारखा आनंद असतो. सगळे ते असतात, त्याला आनंद दुसराच.
हा.
सांगायचं.
म्हणजे आता बैल ज्यावेळेस बक्षीस घेतो त्यावेळेस काय म्हणजे तुझ्या मनामध्ये काय चाललेलं असतं? कारण आता माणिक जाईल तिथं बक्षीस घेतोय.
सारखं ते घरी टीव्ही चालूच असते रे.
हा.
सकाळ ते संध्याकाळ.
हा.
घरी टीव्ही घेतली आणि बघायसाठी.
हा.
त्याच्यावर आम्ही साहेब बघत बसतो घरी.
हा, म्हणजे मैदानात नाही आला की लाईव्हला बघत बसता. कोण कोण बघता?
मम्मी, मी, पप्पा, मामा.
हा.
या बघत बसतो.
तुला आता लहान मुलींना कसं आहे स्वरा, वेगवेगळे छंद असतात, खेळायचे छंद असतात, कुठं मेहंदी काढ, रांगोळी असले छंद असतात, वेगवेगळे खेळ खेळायचे. आणि तुला हा बैलांचा नाद कसा काय लागला?
सोन्यामुळे लागला.
सोन्यामुळं? सोन्या ज्यावेळेस पळत होता ना त्यावेळेस काय वय होतं तुझं?
माझं वय
बालवाडीत होती का आता किती होत?
दुसरी.
दुसरी, लहान होतीस. एवढ्या लहानपणी पण तुला कसं वाटलं बैलांच्या खेळायचा एवढा नाद लागला? आता मुलांना हा नाद असतो.
मला सोन्यापासूनच नाद आहे.
नाद लागलाच. बैल पळायला ज्यावेळेस मैदानात जातो त्यावेळेस काय तुला वाटतंय ग?
मला गाडी राहावी असं वाटतं.
बघा मित्रांनो, म्हणजे एवढे लहान बाळ आहे पण तिला पण कळतंय की आपला बैल ज्यावेळेस पळाय मैदानामध्ये उतरतो त्यावेळेस तो राहायलाच पाहिजे. आणि राहिल्यानंतर आनंद लय असतो ना फायनलला.
हो.
आणि तुझ्या नावाच गाडी पळतीय.
हो.
वायदीचं काय आता तुला वायदी म्हणजे काय कळतं का? काय आहे वायदी, काय आहे?
पैसे.
पैसे पण काय नक्की वायदी पैसे असतात ती माहित आहे की, पण वायदी घेते ती देते कशासाठी ग?
बैल देते ते त्याला.
हा.
बैल त्यांच्या सोबत त्यांच्या बैलावर पळते, त्याला वायदी दे म्हणजे देते ती.
तुम्ही दिली का वायदी? दिली ना?
हो.
तुला कोणी सांगितलं वायदी दिली ते?
मला माहित आहे.
कसं काय?
हा. घरी बघतो त्यामुळे.
म्हणजे विचारतेस तू घर वायदी दिली का घेतली का? म्हणजे बघा मित्रांनो, एका लहान मुली दुसरीत आहे आता ती, पण तिला पण माहित आहे की वायदी म्हणजे काय. म्हणजे इतकी वायदीचं प्रकरण हे वाढलंय प्रमाण आता की जवळजवळ लहान मुलांना पण माहित आहे वायदीशिवाय आजकाल काम चाललं ना, गरीबाचं हे काम राहिलेलं नाही. तर असंच तुमचं माणिक नाव करून सगळ्या महाराष्ट्रात स्वरा ही शुभेच्छा करतो. एवढं चांगलं बोललीस त्याबद्दल धन्यवाद.